श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून व ब्लाऊजच्या किनारीपासून खूप सुंदर असे तोरण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा पिवळा ब्लाऊज पीस आहे, याची आपण किनार घेतलेली आहे व आपण हे आतलील कापड घेतलेलं आहे. त्या कापडाच्या अशा घड्या करून घेतलेल्या आहेत. आपण याला पानाचा आकार कट करणार आहोत. आपल्याला तोरणासाठी आठ पाने लागणार आहेत. खूप सुंदर असे आपण घरच्या घरी आज कापडी तोरण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, या पद्धतीने आपण हा पानाचा आकार कट करून घेतलेला आहे. खूप पटकन छान तोरण आपले तयार होते घरच्या घरी. हे पहा, हे एवढ्या पानांचे आकार मी कट करून घेतलेले आहेत व ही आपल्या पिसाची लेस आहे, ही आपण एकमेकींना जोडून घेणार आहोत व त्याला चार इंच कापड आपण वरती ठेवलेलं आहे. जेवढी आपली लेस आहे तेवढंच कापड ठेवलेलं आहे वरती. हे पाहू शकता तुम्ही, तेवढंच कापड इकडे ठेवलेलं आहे आपण. आपण आता हे कापड तिन्ही साईडने फोल्ड करायचं आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. हे पहा, अशी टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. यामध्ये नंतरनं पाने ठेवून शिवायचे आहेत, त्यामुळे याला टीप मारून घ्यायचे म्हणजे याचे धागे निघत नाहीत. हे पहा, या पद्धतीने अशी टीप मारलेली आहे आपण तिन्ही साईडला, एका साईडला किनार आलेली आहे. आता आपण पानांचा आकार शिवून घेऊया. हे पहा, ही दोन पाने एकमेकांवरती अशी ठेवून घ्यायची व याला टीप देऊन घ्यायची. याला मशीनवरती टीप मारायची. हे शिवून झाल्यानंतर ना आपण याला कात्रीने थोडे थोडे साईडने कट करायचे, म्हणजे याचा पानाचा आकार हा खूप छान आणि व्यवस्थित येतो. हे पहा, या पद्धतीने असे साईडने थोडे थोडे आपण कट करून घ्यायचे, म्हणजे याचा पानाचा आकार हा छान आणि व्यवस्थित येतो. हे पाहू शकता तुम्ही. यावरती मी भगव्या कलरची लेस बसवणार आहे. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती तुम्ही बसवू शकता. तुम्ही येथे गोल्डन लेसचा वापरसुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरा. हे पहा, या पद्धतीने आपण आपल्याकडे असे किनारीचे ब्लाऊज बरेच घरामध्ये ब्लाऊज पीस असतात, आपण ते तसेच ठेवून देतो. ते तसेच न ठेवता त्याचे असे वेगवेगळे वापर उपयोग कसे करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडतील. हे पहा, ही गोल्डन कलरची लेस आहे, भगवी आणि गोल्डन मिक्स कलर आहे. मी ही लेस येथे वापरत आहे. हे पहा, आपले तोरण दिसायलाही खूप छान दिसते व टिकते सुद्धा. आपण जसे विकत तोरण आणतो त्याच पद्धतीने घरच्या घरी मी तुम्हाला हे तोरण तयार करून दाखवते. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण, साडीच्या किनारीपासून तोरण, ब्लाऊज पीसचे शिल्लक कापड कपड्यांपासून वेगवेगळ्या प्रकारचे तोरण, वेगवेगळी कापड वापरून वेगवेगळे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. ही पहा, या पद्धतीने हे असे पान मी तयार करून घेतलेले आहे. ही अशी मी एवढी पाने इथे तयार करून घेतलेली आहेत. ही सर्व पाने आपल्याला तोरणासाठी लागणार आहे. ही जी वरची पट्टी आहे ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार लांबी घ्या. जसं दरवाजाची साईज असेल तशी लांबी घ्या व रुंदी ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी पूर्ण किनारच घेतलेली आहे. किनार खूप छान आणि नाजूक आहे, जास्त मोठीही नाही आहे आणि जास्त छोटी पण नाही आहे, त्यामुळे मी येथे पूर्ण किनाऱ्याचा वापर करणार आहे. हे पहा, आपण येथे तीन तीन इंच अंतर ठेवून किंवा अडीच अडीच इंच अंतर ठेवून एक एक पान बसवायचं आहे. आपल्या दोन पानांमध्ये अडीच इंच अंतर असे बसले पाहिजे, म्हणजे बरोबर एका ब्लाऊज पीसमध्ये आपले एक तोरण तयार होऊन जाते. म्हणजे कापड वगैरे कमी पडत नाही. दरवाजाची जशी साईज असेल त्यानुसार घ्या व अंतर येथले कमी जास्त करा. तीन इंच अंतर ठेवलं तरीही चालणार आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आजचे हे तोरण मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. मी हिरव्या ब्लाऊज पीसपासून आंब्याच्या पानाचे तोरण कसे तयार करायचे, कापडी तोरण, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तो व्हिडिओ पहा. खूप सुंदर असे आंब्याच्या पानाचे मी तोरण तयार केलेले आहे. हे पहा, या पद्धतीने आपण अडीच अडीच इंच अंतर सोडून ही पाने बसवलेली आहेत. आता आपण याला टीप देऊन घेतलेली आहे. हे पहा, या पद्धतीने आपले हे तोरण तयार झालेले आहे. आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आपण तोरण अडकवण्यासाठी याला हुक तयार करणार आहोत. त्यासाठी आपण नाडी जशी तयार करतो सेम तशीच नाडी येथे तयार कराय करायची आहे. फक्त थोडी जाड घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने मी ही नाडी उलटसुलट करून घेत आहे.
व ती आपण व व्यवस्थित अशी कट करून तोरणाला तीन जागी शिवून घेणार आहोत, म्हणजे आपले तोरण दरवाजाला व्यवस्थित बसते. हे पहा, याचे मी तीन तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आता ते येथे शिवून घ्यायचे आहे. खूप सुंदर आणि छान असे तोरण मी आज घरच्या घरी तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. आजचा हा तोरणाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला सपोर्ट करा. मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे तयार करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करावे याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. गोल्डन व काळे मणी वापरून, पांढरे मोती वापरून खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र मी तयार करून दाखवलेले आहेत. तर आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. जुन्या गोटचा वापर करून खूप सुंदर असे नवीन गोट कसे तयार करायचे, आपल्याकडे ज्या हिरव्या वगैरे बांगड्या असतात त्याचा वापर करून खूप सुंदर असा गोट कसा तयार करायचा याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच ते व्हिडिओ आवडतील. हे पहा, या पद्धतीने हे आपले तोरण तयार झालेले आहे. आजचा हा तोरणाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्हाला हा तोरणाचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने विकत मिळते त्याच पद्धतीने आपण येथे घरगुती तोरण तयार केलेले आहे. एका ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे तोरण तयार केलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.